आज आपण बघतो आहे बीडचे आमदार संदीप भैया शिरसागर मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी आलेले आहे आपण बघतो कशा पद्धतीचं हे सध्या भेट चालू आहे आणि काय नेमकं संदीप भै्या श्रीरसागर म्हणत आहेत आता सध्या दादा झोपलेले होते चर्चा चालू आहे संदीप भैयांची आणि ह्या चर्चेमधनं नवीन काही समीकरण येत आहे का किंवा काय आहेत त्यांची चर्चा चालू आहे ह्या बैठकीकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे आज बघतो आहे सिंह पंडित असतील संदीप क्षीरसागर असतील यांनी भेट दिलेली आहे नेमकं या चर्चेत काय होतंय काय म्हणतायत आपण बघूया पाटलांची भेट घेतली नाही तब्येत ही काळजी घ्या त्यांची आधीच तब्येत खराब आहे मागच्या बरेच आंदोलनाला आम्ही सोबत होतो व्यासपीठावर सुद्धा त्यांना चालताना उठताना बसताना त्यांचे हातपाय थरथर करत होते म्हणून त्यांनी काळजी घेतली पाहिजे हेच सांगितलं मी त्यांना बोलताना आता तेच सांगितलं की आमच्याकडं आम जी जिम्मेदारी असेल त्यांनी मला आशीर्वाद दिला आहे आमदार होण्यासाठी त्यांनी जी जिम्मेदारी असेल ती आम्ही पाळू तिथे मग ती सरकारला बोलायची असेल किंवा अधिवेशनामध्ये बोलायची असेल त्यांची जी भाग आमच्याकडे देईल तो आम्ही जिम्मेदारी पार पाडू सरकार गंभीर देईल असं वाटतं हो समाज पूर्ण भावना त्यांच्यासोबत आहेत त्यांनी त्यांना थोडा सुद्धा त्रास झाला तर लोक रस्त्यावरती उतरतात याकडे सरकार लक्ष देणारच आहे आता संदीप आपण बघतोय की मनोज दारांगे पाटील यांच्या बरोबरच आता मोठ्या संख्येने समाज बांधव इथं सुद्धा आम्हाला उपोषण आहेत कशा पद्धतीने बघत बघताय कारण की सरकारने अगोदर जे तर आरक्षणाचा विषय केला होता परंतु कुठंतरी तो पेंडिंग राहिला तिथे अंमलबजावणी झाली आता सरकार काय ऍक्शन केलं बघा मनोज दादा जरांगे पाटील मोज कुंभी सर्टिफिकेट त्यांच्या पहिल्या आंदोलन खूप जणांना भेटलेली आहेत तिथे त्यांची जी मागणी आहे आणि ती सर्व समाजाची मागणी आहे आणि त्या मागणीसाठी सर्व समाज रस्त्यावर उतरतो कारण आम्हीसुद्धा त्यांच्यासोबत आहेत आणि निवडणुकीच्या सुद्धा मला जेव्हा लोकांनी विचारलं होतं की ह्या आरक्षणाबद्दल काय आहे तर मी बोलतो म्हणून दादा जरांगे पाटील म्हणतील तसं मी संतोष देशमुख आता समोर काय बिझ नाही ह्याला पहिली पहिल्यांदा ह्या विषयावरती मीच बोललो होतो पहिल्या सभागृहामध्ये सुद्धा हा विषय मी मांडला होता आणि बोलल्यानंतर हे सांगितलं होतं की जर सी डी आर जर तपासले तर सर्व गोष्टी तुमच्यासमोर येतील आम्हाला कोणी म्हणलं राज राजकारण करतो ह्याच्यामध्ये राजकारण कोणत्याही पद्धतीने जी वस्तुस्थिती आम्ही सांगितली होती तीच वस्तुस्थिती आपल्यासमोर येते मग ते सी सी टी व्ही फुटेज भेटतात हे कुठं कुणा कुठं त्यांचं सोशल मीडियावरती फिरतं ही म्हणजे समोर लोकांची जी, लो जी वस्तुस्थिती ती समोर येते पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे आणि लोकं म्हणतात पण ज्या मास्टरमाइंड वाल्मिक कराड मूळ हा विषय झाला आहे ज्यांनी दोन जातीमध्ये तेड निर्माण केलेले आहे या माणसाला आठ टाकला शिक्षा झाली की व्यवस्थित आमचा जिल्हा अंजली दामणे यांनी अशी मागणी केलेली आहे की जे वाल्मिक कराड आहे यांच्यासह जे सर्व आरोपी यांना मुंबईच्या कारागृहात हलवण्यात यावं हो। काय वाटत तुमची काय मागणी माझी मागणी आहे माझी हीच आहे की जे मंत्रीपद आहे धनंजय मुंडे साहेबांकडं त्या मंत्रीपदामुळं कुठंतरी त्यांना संरक्षण भेटतं व्ही आय पी ट्रीटमेंट भेटते त्याच पद्धतीने मला वाटतं अंजलीताई दमानिया या बोलल्या आहेत है। जर ह्यांना मंत्रिपदावर काढलं ह्यांचा राजीनामा जर घेतला तर मग त्यांना कुठंच हलवायची गरज नाही प्रशासन अंजली दामाने अशा आरोप केले आहे ते आरोपीसाठी चॉईस ऑफ जेल आहे म्हणजे काय आरोपीला वाटेल तर जेलमध्ये छवायचे अशी काय आहे व्यवस्थित नाही मला ह्या विषयावरती माहीत नाही 在路。